तर या कारणांमुळे साठ लाख लाडक्या बहिणींना योजनेमधून वगळणार, सरकारची दरमहा होणार नऊशे कोटींची बचत. राज्य सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी गोळा केलेल्या लाभार्थ्यांचा डेटा इतर सर्व सध्याच्या योजनांसोबत जोडण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, जेणेकरून योजनांचा दुहेरी आणि चुकीचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना यातून वगळण्यात येईल. त्यामुळे राज्यावरील वाढता आर्थिक बोजा कमी होणार आहे. या प्रक्रियेमुळे राज्यातील दोन पूर्णांक सेहेचाळीस कोटी लाडक्या बहिणींपैकी किमान पंचवीस टक्के लाभार्थी वगळण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. त्यामुळे सरकारची दरमहा नऊशे कोटी रुपयांची बचत होईल असे सांगितले आहे. तर आयकर भरणाऱ्यांव्यतिरिक्त सरकार संजय गांधी निराधार योजना यासारख्या योजनांमधून लाभ घेत असलेल्या लाभार्थी महिलांना यातून वगळण्यात येणार आहे. नमो शेतकरी सन्मान योजना, शेतकऱ्यांना शेती उपकरणे खरेदी करण्यासाठी रोख लाभ मिळणाऱ्या इतर सरकारी योजना देखील लाडकी बहिणीच्या यादीशी जोडल्या जातील.